ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर तालुक्यातील पातोंडा येथील दत्त विद्या मंदिर या शाळेत बोगस शिक्षक शिपाई भरती उघडकीस आली असून फक्त कागदावर हजेरी भरणाऱ्या या कर्मचाऱ्यांवर अदा झालेले लाखो रुपये व्याजासह वसूल करण्याची तक्रार करण्यात आली आहे. राहुल जयप्रकाश पवार, उमेश धनराज पवार, अतुल संदीपराव पवार या तिघांची नेमणूक दोन हजार बारा पासून बोगस भरती दाखविण्यात आली. प्रत्यक्षात काम न करता तिघांचे वेतन काढण्यात आले. ही लूट सातत्याने सुरू आहे. या शाळेत असलेल्या अनागोंदी कारभारामुळे विद्यार्थी या शाळेत जात नाहीत. शिक्षण अधिकारी, वेतन अधीक्षक यांच्याशी संगनमत करून लाखो रुपये लुटीचा खेळ सुरू आहे. दत्तविद्या मंदिरमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची मागणी आमदार प्रशांत बंब यांनी शासनाकडे केली आहे. भ्रष्टाचार निर्मूलन परिषदने या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. शरद शिंदे, मनोज पाटीलच्या टोळीने केलेली लूटमार पुराव्यासह उघडकीस आली आहे. त्यामुळे मकोका, फसवणूक, लूटमार, शासकीय तिजोरीवर दरोडा यासारखे गंभीर गुन्हे या प्रकरणी दाखल होणार आहेत. कागदावर हजेरी, घरी बसून पगार, लूटमार करण्याची अनोखी पद्धत जागोजागी सुरू आहे. कोट्यावधी रुपये शरद मनोजच्या टोळीने लुटले आहेत. ही रक्कम शेकडो कोटीच्या घरात आहे.
अरे भगवे आमुचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा, जात गोत्र आणि धर्म आमुचा शिवसेना शिवसेना शिवसेना.